मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी संजीवनी ठरलेला hydrabad gazette काय आहे, आज आपण ते समजून घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजास आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन सुरू केले आणि मराठा समाजाचा मागासलेपणा हा hydrabad गॅझेटनुसार ठरवण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. आणि दोन दिवसाआधी मुंबईत झालेल्या आंदोलनाच्या वेळेस महाराष्ट्र शासनाने तो गॅझेट आम्ही लागू करू असे असा जी आर काढला. आता आपण आज hydrabad gazette आहे तरी काय ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकोणीसशे अठरामध्ये निजामशाही काळातील हा अधिकृत सरकारी प्रकाशन असून तत्कालीन निजाम सरकारने मराठा समाज जरी बहुसंख्येने होता निजामशाहीमध्ये, तरी त्याचा मागासलेपणा बघता त्यांना शिक्षणामध्ये आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले होते. आता आपण थोडक्यात समजून घेऊया. मराठवाडा आज आपण ज्याला म्हणतो तो कधी काळी निजामशाहीच्या राजवटीत होता आणि आत्ताचे सांप्रदायिक लोक निजाम हे जुलमी होते, ते कटकारस्थान करायचे अशा प्रकारचा अपप्रचार करत होते. पण hydrabad gazette हा एक पुरावा आहे, त्यामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की निजाम राजवटीमध्ये मराठा हे बहुसंख्येने होते, शेतकरी होते, शेतमजूर होते, पण त्यांचा सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये मागासलेपणा होता हे त्यावेळेस सिद्ध झालं. आणि एकोणीसशे अठरामध्ये निजाम सरकारने एक गॅझेट काढला. मीर उस्मान अली खान यांनी एक गॅझेट काढला आणि मराठा बांधवांना आरक्षण दिले. या ठिकाणी एक गोष्ट समजण्यासारखी आहे की निजाम सरकारमध्ये सुद्धा जरी मराठा समाज हिंदू होता तरी त्यांना आरक्षण दिलं गेलं. मला हे यासाठी सांगावं लागतं की आज मुस्लिम समाजाचा मागासलेपणा सिद्ध असून सुद्धा सांप्रदायिक सरकार फक्त त्यांना धर्म इस्लाम आहे म्हणून हे इस्लामच्या नावावर आरक्षण मागतायत असा बाऊ करतात. आणि सच्चर समिती असेल, आणि त्यानंतरच्या महमूदुर रहमान कमिटी असेल, यांनी सांगूनसुद्धा आजचे सरकार आरक्षण देऊ इच्छित नाही. फक्त एका गोष्टीला मी निष्कर्ष काढतो आणि थांबतो की सरकारला जेव्हा एखाद्याला द्यायचे असते तेव्हा स्वातंत्र्यापूर्वी निजाम काळातला एखादा गॅझेट वापरून सुद्धा देता येते आणि जेव्हा हिसकवायचे असते, अन्याय आणि अत्याचार करायचा असतो, तेव्हा नवीन कायदा करून ते बदलता येते. धन्यवाद.